राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती व अपडेट असणार आहे. राज्यात 1-2 दिवसांमध्ये अवकाळीचा तडका पाहायला मिळू शकतो. यामध्ये गुढीपाडव्यानंतर म्हणजेच की आज 30 तारखेनंतर 31, 1 आणि 2 या 3 दिवसांमध्ये राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवली गेली आहे. आणि या हवामान विभागाच्या दिलेल्या माहितीनुसार सध्या महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र असेल किंवा मराठवाड्यासाठी रेड अथवा येलो अलर्ट अनेक जिल्ह्यांसाठी देण्यात आला आहे. आणि सध्या तयार झालेले वातावरण पाहता राज्यामध्ये अवकाळीसाठीची पोषक स्थिती निर्माण झाली आहे आणि अवकाळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांनी आता आपली कामं सर्व उरकून घ्यायची आहेत, अन्यथा अवकाळी पावसाचा मोठ्या प्रमाणावर फटका आता शेतकऱ्यांना बसू शकतो. कारण येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये राज्यामध्ये सर्वत्र अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाच्या वतीने पुन्हा एकदा वर्तवण्यात आली आहे. आणि या इशाऱ्यानुसारच सर्वांनी कापूस असेल किंवा सोयाबीन असेल, इतर सर्व जे पिकं असतील त्या पिकांची काळजी घेऊन ही पिकं लवकरात लवकर आपली सर्व काढणी करायची आहे, अन्यथा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर यामध्ये नुकसान देखील मोठ्या प्रमाणावर होऊ शकते आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे. त्यासोबतच गेल्या 4-5 दिवसांपासून राज्यामध्ये उकाड्याचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर वाढले आणि त्यामुळेच बऱ्याचशा भागांमध्ये आभाळ देखील येत आहे आणि हे आभाळ आल्यामुळेच आता शेतकऱ्यांनो तुमच्या फळबागा असतील किंवा तुमची इतर पिकं असतील त्या सर्वांची तुम्ही काळजी घ्यायची आहे आणि तुमचे जनावरे असतील या सर्वांची तुम्ही काळजी घ्यायची आहे, कारण येत्या 2-3 दिवसांमध्ये राज्यात सर्वदूर थोडा काही प्रमाणात पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी अवकाळी मोठ्या प्रमाणावर देखील होऊ शकतो.